नमस्कार, मी दादासाहेब शिंदे. मी संस्थेमध्ये 2013 साली क्लर्क या पदावर रुजू झालो. माझा आजचा प्रवास हा 10 वर्षाचा आहे संस्थेसोबत. मी क्लर्कनंतर कॅशियर या पदावर काही दिवस काम केले, त्यानंतर शाखा व्यवस्थापक पदावरही काम केले, त्यानंतर हेड ऑफिस लेवलला ॲडमिन डिपार्टमेंट असेल, अकाउंटिंग डिपार्टमेंट असेल, फंड डिपार्टमेंट असेल, लोन डिपार्टमेंट असेल, ऑडिट डिपार्टमेंट असेल आणि सध्याच्याला HR आणि ॲडमिन हेड म्हणून काम पाहतो आहे. संस्थेने आम्हाला खूप काही दिलेलं आहे. संस्थेच्या ज्या योजना आहेत कर्मचाऱ्यांसाठी त्या खूप लाभदायक आणि अशा चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत संस्थेने. पहिली संस्थेने योजना आम्हाला आमच्यासाठी दिलेली आहे की आमच्या मुलांच्या शालेय शिक्षणाचा खर्च हा 10,000पर्यंत संस्थेने उचललेला आहे. तसेच आमच्या कुटुंबासाठी, आईवडिलांसाठी देवदर्शनाचा खर्च हा वार्षिक 5,000पर्यंत संस्था देते. त्यानंतर संस्थेने माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी हेल्थ आणि टर्म इन्शुरन्स केला आहे, त्याचा लाभ मी घेतलेला आहे. कारण माझा 30 मे 2023 रोजी माझा ॲक्सिडेंट झाला होता, त्याचं हॉस्पिटलचं बिल 70,000 रुपये होतं आणि संस्थेने दिलेल्या इन्शुरन्सच्या पॉलिसीमुळे मला तिथले एकही रुपया भरावा लागला नाही. सगळा खर्च इन्शुरन्समध्ये मुळे कव्हर झाला. आणि आता संस्थेने सध्या आमच्यासाठी एक नवीन पेन्शन योजना आणलेली आहे. त्या पेन्शन योजनेत मी पात्र आहे आणि संस्थेला 10 वर्षे पूर्ण होत आहेत. या 10 वर्षात संस्थेचे सर्व कर्जदार असतील, ठेवीदार असतील, खातेदार असतील, हितचिंतक असतील यांनी दाखवलेल्या विश्वासामुळे संस्थेने पहिला 10 वर्षाचा टप्पा पूर्ण केलेला आहे. यांच्या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही अशी संस्था काम करत राहील. धन्यवाद.